लग्न पंक्तीतील सर्वांच्या आवडीचा पदार्थ म्हणजे मसाले भात. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा हा मसाले भात आहे. तर हाच मसाले भात आज आपण अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये कुकरमध्ये कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी 7-8 काजू घेतलेले आहेत, 2 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत. मसाले भातामध्ये शेंगदाणे घालायचेच असतात. इथे मी तोंडली घेतलेली आहेत आणि इथे अर्धा वाटी सोललेला मटार घेतलेला आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. भाज्या मी इथे चिरून घेतलेल्या आहेत. तोंडल्याचे असे उभे काप केलेले आहेत व बटाट्याच्या या साईजच्या मी फोडी करून घेतलेल्या आहेत. जास्ती लहान फोडी करायच्या नाहीत. आता इथे मी अर्धा किलो जोकर कोलम हा तांदूळ घेतलेला आहे. शक्यतो मसाले भातासाठी बारीक असाच तांदूळ व जुना तांदूळ वापरायचा. तांदूळ मी स्वच्छ 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता बाकीची तयारी होतोपर्यंत याला असंच ठेवून द्यायचं आहे. आता सर्वप्रथम आपण मसाला तयार करणार आहोत. 2 चमचे इथे मी खोबरं घेतलेलं आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या व अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 3 तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे व कमी तिखटाची 3 हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे व इथे मी थोडंसं जायफळ घेतलेलं आहे. जायफळ हे थोडंच घ्यायचं, जास्ती घ्यायचं नाही. आणि देठासहित इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 8-10 पाने मी पुदिन्याची घेतलेली आहेत. यामध्ये शहा जिरे देखील घालायचे होते, पण माझ्याकडे आत्ता ते नव्हते. थोडंसं पाणी घालून याची भरड असं वाटण याचं करून घ्यायचे. गॅसवरती आता कुकर ठेवलेला आहे. 4-5 चमचे मी यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचाभर मोहरी घातलेली आहे. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घातलेले आहेत. 5-6 कढीपत्त्याचे पाने घातलेले आहेत. कांदा गुलाबीसर होतोपर्यंत आता परतून घ्यायचा आहे. यामध्ये घालू आता खडे मसाले. 2 तेजपत्ता, 1 चक्रफूल, अर्धा इंच दालचिनी, 1 मसाला वेलची, 4 लवंगा व 8 ते 10 काळे मिरे घातलेले आहेत. तेलामध्ये याला देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे. आता यामध्ये घालू शेंगदाणे तसेच काजू, हे देखील तेलामध्ये जरा परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण केलेलं वाटण घालायचं आहे. आता हे सर्व मसाले तेलामध्ये तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. आता हे व्यवस्थित मसाले परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण पावडर मसाले घालू. पाव चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. पाव चमचा हळद घालायची, पाव चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे व्यवस्थित सर्व परतून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण धुवून ठेवलेल्या भाज्या घालू. भाज्या देखील व्यवस्थित परतून घ्यायच्यात.
भाजी परतून झालेली आहे. आता धुवून ठेवलेला तांदूळ यावरती घालायचा. तांदूळ देखील छान परतून घ्यायचा आहे. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालू आपण पाणी. आता ज्या वाटीने मी तांदूळ मोजून घेतले होते तर इथे मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, तर त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाट्या यामध्ये पाणी घालायचे. पाणी हे साधंच घालायचे, गरम नाही घालायचं. आता मिक्सरच्या भांड्याला लागलेलं होतं मसाला, त्याच्यामध्ये पण पाणी घालून आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालू. आता हे सर्व व्यवस्थित ढवळून घेऊ. सर्वात शेवटी यावरती साजूक तूप घालायचं आहे. इथे मी 2 ते 3 चमचे साजूक तूप घालणार आहे, यामुळे भाताला छान चव येते. आता यावरती आपण कुकरचं झाकण लावून 2 शिट्ट्या काढून घ्यायच्यात व कुकर थंड होऊ द्यायचं. इथे 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर थंड झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मसाले भाताचा कलर किती छान आलेला आहे. इथे चमचमीत असा मसाले भात रेडी झालेला आहे. आता याला आपण सर्व करून घेऊ. चमचमीत असा मसाले भात, त्यावरती ओलं खोबरं व कोथिंबीर पेरलेली, सोबतच कोशिंबीर, गरमागरम जलेबी, थंडगार मठ्ठा, लग्न पंक्तीतील मसाले भाताचं ताट आपलं रेडी झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.